बदलापूर येथील अल्पवयीन मुलींवर तसेच महाराष्ट्रातील इतर ठिकाणी महिलांवर होणाऱ्या लैंगिक अत्याचाराच्या विरोधात महाविकास आघाडीतर्फे तोंडाला व हाताला काळी पट्टी बांधून मूक आंदोलन करण्यात आले. शहरातील शासकीय विश्रामगृह चौकापासून ते प्रांत कार्यालयपर्यंत महाविकास आघाडीचे नेते, कार्यकर्ते यांनी मूक रॅली काढली. प्रांत कार्यालयातील नायब तहसीलदार धमके यांनी निवेदन स्वीकारले. यावेळी माजी आमदार डॉक्टर बी एस पाटील, काँग्रेसच्या सुलोचनाताई वाघ, राष्ट्रवादीच्या तिलोत्तमाताई पाटील, डॉक्टर अनिल शिंदे, सचिन पाटील, संदीप घोरपडे, मनोज पाटील, श्याम पाटील, प्रशांत निकम, के डी पाटील, गोकुळ बोरसे, प्रवीण देशमुख, अक्षय चव्हाण यांच्यासह इतर कार्यकर्ते उपस्थित होते. राज्यातील सध्याचे महायुती सरकार व सरकारमधील गृहमंत्री पोलिसांवर कारवाई करू नये म्हणून दबाव आणत असतात. त्यामुळे अशा घटना वाढल्याचे प्रमाण वाढले असून यामुळे महिलांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. येणाऱ्या काळात प्रशासन व महायुती सरकारने या गोष्टी थांबविण्यासाठी कठोर पावले उचलावी, अन्यथा राज्यातील महाविकास आघाडीचे कार्यकर्ते व पदाधिकारी सामान्य नागरिकांना घेऊन याबाबत तीव्र आंदोलन छेडतील व होणाऱ्या सर्व प्रकारास प्रशासन व महायुती सरकार जबाबदार राहील, असा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे. मुडी मांडळ जिल्हा परिषद गटातील बचत गटाच्या अकराशे महिला कार्यकर्त्यांना कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अशोक आधार पाटील यांच्यातर्फे आधार फाउंडेशनच्या माध्यमातून रक्षाबंधनानिमित्त पैठणी साडी देऊन समारंभपूर्वक गौरविण्यात आले. चौबारी येथील स्वर्गीय देना पाटील माध्यमिक विद्यालयात हा रक्षाबंधन व स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्री पाटील उपस्थित होत्या. ग्रामीण भागातील महिलांच्या आर्थिक सबलीकरणासाठी झटणाऱ्या बचत गटाच्या अध्यक्ष व सचिव तसेच कार्यकर्त्या भगिनींच्या परिश्रमाची भाऊ या नात्याने दखल घेऊन माझ्या बहिणींना पैठणी समारंभपूर्वक देऊन गौरवणे माझे नैतिक कर्तव्य असल्याचे यावेळी सभापती अशोक आधार पाटील यांनी सांगितले. सदर उपक्रम महिलांचा गौरव आणि सन्मान वाढवणारा असून बदलत्या काळात महिलांनी स्वतःची व मुलींच्या सुरक्षिततेबाबत जागृत असणे गरजेचे आहे, असे आवाहन जिल्हा परिषद सदस्या जयश्री पाटील यांनी केले. डॉक्टर रामराव पाटील यांनी मुडी मांडळ जिल्हा परिषद गटातील नागरिक सभापती अशोक पाटील यांना भविष्यातही साथ देतील असे सांगितले. तर अमळनेर तालुका बचत गटाच्या तालुका व्यवस्थापक सीमा रगडे यांनी बचत गटाच्या महिलांची दखल घेतल्याने आनंद व्यक्त केला. यावेळी बचत गटाच्या सीआरपी भगिनींनी अशोक पाटील यांचे औक्षण करून राखी बांधली, तर अशोक पाटील यांच्या वतीने जिल्हा परिषद सदस्या जयश्री पाटील यांच्या हस्ते सर्व उपस्थित भगिनींना यावेळी पैठणी साडी भेट म्हणून दिली.
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी चौबारी हायस्कूलचे मुख्याध्यापक चंद्रशेखर व्यास, मुख्याध्यापक आशिष पवार, संस्थेचे कार्याध्यक्ष समाधान शेलार, समाधान पाटील, समाधान शिंदे, योगेश पाटील, शिक्षक शिक्षिका वृंद यांनी विशेष परिश्रम घेतले. बचत गटातील हजारो महिला भगिनी आणि पंचक्रोशीतील नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुस्लिम समाजाच्या प्रेषित हजरत पैगंबर मोहम्मद यांच्या विरुद्ध वक्तव्य करणाऱ्या रामगिरी महाराजावर गुन्हा दाखल करा अशी मागणी एमआयएमने पोलीस निरीक्षकांकडे निवेदनातून केली आहे. रामगिरी महाराज यांनी मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्याने त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करावा अशी मागणी अमळनेर एमआयएमच्या मार्फत पोलीस स्टेशनला दिलेल्या निवेदनात केली आहे. यावेळी एमआयएमचे हाजी सईद शेख, मोहम्मद आरिफ भाया, हाफिज तौसिफ रजा, अल्तमस शेख, गुलाम शेख यांच्यासह बांधव उपस्थित होते. माजी आमदार साथी गुलाबराव पाटील स्मृती समारोह निमित्ताने अमळनेर शिक्षण प्रसारक मंडळाच्या तर्फे आयोजित राज्यस्तरीय साथी गुलाबराव पाटील सामाजिक पुरस्कार प्राचार्य मधुकर भोजू शिरसाट यांना ज्येष्ठ समाजवादी तर साथी गुलाबराव पाटील राजकीय पुरोगामी पुरस्कार प्राध्यापक सुधीर गोतमारे यांना ज्येष्ठ समाजवादी दामोदर वाढवे आणि संस्थेचे अध्यक्ष हेमकांत पाटील, सचिव संदीप घोरपडे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी पुरस्कारार्थी मधुकर शिरसाट यांनी राजेंद्र छात्रालय, काकासाहेब बर्वे मुलींचे छत्रालय यामागची यशोगाथा सांगितली. तर राजकीय पुरस्कार प्राप्त खुरसापूरचे सरपंच सुधीर भोतमरे यांनी लोकांना फुकटच्या योजना देऊ नये, ते लोकांना पंगू बनवते, लोकांना स्वावलंबी बनवले पाहिजे असा मोलाचा संदेश आपल्या भाषणातून दिला. यावेळी प्रसिद्ध कवी जगदीश देवपुरक यांनी देखील आपल्या कवितेच्या माध्यमातून बापूंच्या स्मृतींना उजाळा दिला. ज्येष्ठ समाजवादी दामोदर वाढवे यांनी भाषणातून बापूंच्या अनेक आठवणींचा उजाळा दिला. तर रमेश दाने यांनी भाषणाचा इंटरव्हल करणारा दोनशे अठ्ठ्याऐंशी मधील एकमेव आमदार म्हणजे गुलाबराव पाटील होय असा गौरव भाषणातून बापूंचा केला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेतील प्रथम क्रमांकाचे मानकरी यश रवींद्र पाटील, द्वितीय आलेली कोमल नरेंद्र शेलार, तृतीय क्रमांकाचा वरुण प्रकाश घरटे यांना पारितोषिक वितरण करण्यात आले. तसेच वक्तृत्व स्पर्धा गाजवणाऱ्या या विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा आपले भाषण यावेळी सादर केले. यावेळी व्यासपीठावर रमेश दाने धुळे, दामोदर वाढवे चंद्रपूर, हेमकांत पाटील, संदीप घोरपडे, गुणवंतराव पाटील, ॲडव्होकेट अशोक बाविस्कर, किरण पाटील, भास्कर बोरसे, प्राचार्य शेख, मगन पाटील उपस्थित होते. संदीप घोरपडे यांनी प्रास्ताविकातून कैलासवासी माजी आमदार साथी गुलाबराव पाटील यांचा जीवनपट उलगडला. तसेच सामाजिक व राजकीय पुरस्कार देण्यामागचा उद्देश सांगितला. सूत्रसंचालन अनिता बोरसे आणि जे एस पाटील यांनी केले.
खानदेश शिक्षण मंडळाच्या प्रताप महाविद्यालयातील भूगोल विभागातर्फे पहिला राष्ट्रीय अंतराळ दिन साजरा करण्यात आला. यावेळी प्राध्यापक विजयसिंग पवार यांचे भारतीय अंतराळ मोहिमा आणि प्रगती या विषयावर मार्गदर्शनपर व्याख्यान संपन्न झाले. तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी चांद्रयान तीन मधील विक्रम लँडर चंद्रावरील दक्षिण ध्रुवावर यशस्वीपणे उतरला. त्यामुळे चंद्रावर पाऊल ठेवणारा भारत हा जगातील चौथा व चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर पाऊल खुणा उमटविणारा जगातील पहिला देश ठरला. या ऐतिहासिक घटनेची आठवण म्हणून दरवर्षी तेवीस ऑगस्टला राष्ट्रीय अंतराळ दिन साजरा करण्याचे ठरविण्यात आले. त्यानुसार पहिल्या राष्ट्रीय अंतराळ दिवसाचे औचित्य साधून अवकाशावर बोलू काही या सुप्रसिद्ध कार्यक्रमाचे सादरकर्ते प्राध्यापक विजयसिंग पवार यांचे भारतीय अंतराळ मोहीम आणि प्रगती या विषयावर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्राचार्य doctor A B Jain, doctor Mahendra Mahajan, doctor Kiran Gavit, प्राध्यापक डॉक्टर कैलास निळे, डॉक्टर प्रमोद चौधरी यांसह प्राध्यापक उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील पातोंडा येथे बैलाने मारल्याने बरगड्यांना मार लागून पासष्ट वर्षाच्या वृद्धाचा मृत्यू झाल्याची घटना बावीस रोजी रात्री साडे दहा वाजता घडली. वसंत विनायक पवार असे मयत वृद्धाचे नाव आहे. पंधरा ऑगस्ट रोजी बैलाने मारल्याने ते खाली पडून त्यांच्या डाव्या बरगडीला मार लागला होता. बावीस रोजी त्यांना श्वास घ्यायला त्रास होत असल्याने सुरुवातीला पातोंडा येथे डॉक्टरांना दाखविण्यात आले. त्यानंतर नर्मदा मेडिकल फाउंडेशनमध्ये आणण्यात आले. तेथून त्यांना ग्रामीण रुग्णालयात आणले असता डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केले. त्यांचा पुतण्या योगेंद्र रवींद्र पवार याने अमळनेर पोलीस स्टेशनला खबर दिल्यावरून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून तपास हेड कॉन्स्टेबल विजय भोई करीत आहेत.